जर तुमचं वय साठ वर्षांहून अधिक असेल आणि तरीही तुमच्याकडे अजून एक महत्त्वाचं सरकारी ओळखपत्र नसेल, तर तुम्ही दररोज अनेक सरकारी सुविधा नकळत गमावत आहात. बहुतेक ज्येष्ठ नागरिकांना आजही हे माहिती नाही की एका साध्या कार्डमुळे त्यांना पेन्शन, आरोग्यसेवा, प्रवास सवलत आणि बँकिंग सुविधांमध्ये थेट फायदा मिळू शकतो. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण आज आपण अशा माहितीबद्दल बोलणार आहोत जी माहिती नसल्यामुळे लाखो ज्येष्ठ नागरिक आजही अनेक लाभांपासून वंचित आहेत. व्हिडिओ पुढे सुरू करण्याआधी एक छोटी विनंती. जर तुमच्या घरात आई वडील, आजी आजोबा किंवा ओळखीतील कोणीही साठ वर्षांहून अधिक वयाचे असतील, तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ज्येष्ठ नागरिक कार्ड असं नक्की लिहा, कारण तुमचा एक लाईक आणि कमेंट हा व्हिडिओ आणखी गरजू लोकांपर्यंत पोहोचवतो. आता थेट विषयाकडे येऊया. भारत सरकारकडून साठ वर्षांहून अधिक वय असलेल्या नागरिकांसाठी एक विशेष ओळखपत्र दिलं जातं, ज्याला सिनियर सिटीझन कार्ड म्हणजेच ज्येष्ठ नागरिक कार्ड म्हटलं जातं. हे कार्ड फक्त ओळख दाखवण्यासाठी नसून तुमच्या आयुष्यात अनेक ठिकाणी उपयोगी पडणारं अत्यंत महत्त्वाचं दस्तऐवज आहे. या कार्डच्या आधारे सरकार अधिकृतपणे हे मान्य करतं की तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात आणि त्यामुळे तुम्ही विशेष सवलती व सुविधांसाठी पात्र आहात. आजही अनेक लोक असा गैरसमज करून बसले आहेत की हे कार्ड फक्त निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांसाठी असतं किंवा काही मोजक्या राज्यांमध्येच चालतं, पण वास्तव पूर्णपणे वेगळं आहे. भारतातील कोणत्याही राज्यात राहणारा पुरुष असो किंवा महिला, जो साठ वर्षे किंवा त्याहून अधिक वयाचा आहे, तो ज्येष्ठ नागरिक कार्डसाठी अर्ज करू शकतो. यासाठी तुम्ही सरकारी नोकरीत असणं किंवा निवृत्त असणं आवश्यक नाही. हे कार्ड का आवश्यक आहे हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आजच्या काळात फक्त वय असणं पुरेसं नसतं, तर ते अधिकृतपणे सिद्ध करणंही तितकंच गरजेचं असतं. अनेक सरकारी योजना, सवलती आणि सुविधा घेताना वयाचा पुरावा मागितला जातो. अशावेळी ज्येष्ठ नागरिक कार्ड हे एक विश्वासार्ह आणि मान्यताप्राप्त ओळखपत्र म्हणून वापरलं जातं. या कार्डच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना विविध सरकारी योजनांमध्ये प्राधान्य दिलं जातं. विशेषतः सामाजिक सुरक्षा योजना, पेन्शन योजना आणि आरोग्याशी संबंधित योजनांमध्ये हे कार्ड खूप उपयुक्त ठरतं. सरकारी रुग्णालयांमध्ये अनेक ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगळी रांग, स्वतंत्र काउंटर आणि काही ठिकाणी उपचारांमध्ये सवलतीची सुविधाही दिली जाते. यामुळे वैद्यकीय खर्च कमी होण्यास मोठी मदत होते. प्रवासाच्या बाबतीतही ज्येष्ठ नागरिक कार्ड फार महत्त्वाचं ठरतं. बस सेवा असो किंवा रेल्वे प्रवास, अनेक ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना तिकिटांच्या दरात सवलत दिली जाते. वेगवेगळ्या राज्यांमध्ये ही सवलत वेगळी असू शकते, पण कार्ड असल्यास ती मिळवणं अधिक सोपं होतं. याशिवाय बँकिंग सेवांमध्येही ज्येष्ठ नागरिक कार्डचा फायदा होतो. अनेक बँकांमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगळे काउंटर, ठेवींवर विशेष व्याजदर आणि सुलभ प्रक्रिया उपलब्ध असते. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा असतो की हे कार्ड कोण बनवू शकतं आणि त्यासाठी पात्रता काय आहे, कारण चुकीच्या माहितीमुळे अनेक ज्येष्ठ नागरिक अर्जच करत नाहीत. या कार्डसाठी पात्र होण्यासाठी सर्वात पहिली अट म्हणजे तुमचं वय साठ वर्षे किंवा त्याहून अधिक असणं आवश्यक आहे. यासोबतच तुम्ही भारतीय नागरिक असणं गरजेचं आहे. तुमचं वय आणि ओळख सिद्ध करण्यासाठी वैध कागदपत्र असणं आवश्यक आहे. सामान्यतः आधार कार्ड हे सर्वात महत्त्वाचं आणि सोपं दस्तऐवज मानलं जातं, कारण त्यामध्ये तुमचं नाव, जन्मतारीख आणि पत्त्याची माहिती असते. जर आधार कार्डमध्ये जन्मतारीख स्पष्ट नसेल तर जन्म प्रमाणपत्र किंवा इतर वैध कागदपत्रांचा वापर करता येतो, पण आधार कार्ड असल्यास प्रक्रिया अधिक सोपी आणि जलद होते.
या कार्डसाठी अर्ज करताना काही महत्त्वाची कागदपत्र तुमच्याकडे तयार असणं आवश्यक आहे. यामध्ये आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, चालू मोबाईल क्रमांक आणि स्वतःचे पासपोर्ट साईज फोटो यांचा समावेश होतो, कारण अर्ज प्रक्रियेत मोबाईल क्रमांकावर ओटीपीद्वारे पडताळणी केली जाते. अनेक लोक विचारतात की ज्येष्ठ नागरिक कार्डसाठी अर्ज ऑनलाईन करता येतो का? तर याचं उत्तर आहे होय. आजच्या घडीला ही प्रक्रिया ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने करता येते. जर तुम्हाला मोबाईल किंवा इंटरनेट वापरण्याची सवय असेल, तर तुम्ही घर बसल्या ऑनलाईन अर्ज करू शकता आणि जर डिजिटल प्रक्रियेत अडचण वाटत असेल, तर ऑफलाईन अर्जाची सुविधाही उपलब्ध आहे. ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला तुमच्या राज्याच्या सामाजिक कल्याण विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर जावं लागतं, कारण प्रत्येक राज्याची प्रक्रिया थोडी वेगळी असू शकते. त्या संकेतस्थळावर ज्येष्ठ नागरिक कार्ड नोंदणीचा पर्याय दिलेला असतो. तिथे आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक टाकून नोंदणी पूर्ण केली जाते आणि ओटीपीद्वारे माहिती पडताळली जाते.
नोंदणी पूर्ण झाल्यानंतर अर्ज फॉर्म उघडतो, ज्यामध्ये वैयक्तिक माहिती, जन्मतारीख, पत्ता आणि आवश्यक कागदपत्रांची माहिती भरावी लागते. सर्व माहिती अचूक भरल्यानंतर फॉर्म सबमिट केला जातो. त्यानंतर काही कालावधीत तुमचं ज्येष्ठ नागरिक कार्ड तयार केलं जातं. काही ठिकाणी हे कार्ड ऑनलाईन डाउनलोड करता येतं, तर काही ठिकाणी ते थेट पोस्टाद्वारे घरी पाठवलं जातं. या पहिल्या भागात आपण ज्येष्ठ नागरिक कार्ड म्हणजे काय, ते का आवश्यक आहे, कोण पात्र आहे आणि अर्जासाठी कोणती कागदपत्र लागतात याची सविस्तर माहिती पाहिली. पण अजूनही अनेक महत्त्वाचे प्रश्न उरतात. ऑफलाईन अर्ज नेमका कसा करायचा, अर्ज करताना कोणत्या चुका टाळाव्यात आणि कार्ड मिळाल्यानंतर नेमके कोणते फायदे कसे घ्यायचे, हे सर्व पुढच्या भागात आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. आता आपण त्या टप्प्यावर येतो जिथे बहुतेक ज्येष्ठ नागरिक गोंधळात पडतात आणि तो म्हणजे अर्ज करण्याची नेमकी प्रक्रिया. कारण माहिती अपुरी असल्यामुळे अनेक लोक अर्धवट अर्ज करतात, चुकीची माहिती भरतात किंवा मध्येच प्रक्रिया सोडून देतात. त्यामुळे कार्ड मिळायला उशीर होतो किंवा अर्ज थेट नाकारला जातो. म्हणूनच हा भाग लक्ष देऊन ऐकणं फार महत्त्वाचं आहे. सर्वप्रथम ऑफलाईन अर्ज प्रक्रियेबद्दल बोलूया. जे ज्येष्ठ नागरिक ऑनलाईन प्रक्रिया वापरण्यात सहज नाहीत, त्यांच्यासाठी ही पद्धत अधिक सोयीची आहे. ऑफलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या ग्रामपंचायत कार्यालय, नगरपालिकेचे कार्यालय किंवा समाज कल्याण विभागाच्या अधिकृत कार्यालयात जावं लागतं. तिथे ज्येष्ठ नागरिक कार्डसाठी अर्जाचा फॉर्म उपलब्ध असतो. हा फॉर्म भरताना नाव, जन्मतारीख, पत्ता आणि आधार क्रमांक यांसारखी माहिती अचूक भरणं खूप गरजेचं असतं. फॉर्मसोबत आवश्यक कागदपत्रांच्या प्रती जोडाव्या लागतात. यामध्ये ओळखपत्र, वयाचा पुरावा आणि पत्त्याचा पुरावा यांचा समावेश असतो. काही ठिकाणी पासपोर्ट साईज फोटोही मागितले जातात. सर्व कागदपत्रांची तपासणी झाल्यानंतर अर्ज स्वीकारला जातो आणि पुढील पडताळणीसाठी पाठवला जातो. काही दिवसांनंतर किंवा आठवड्यांच्या आत कार्ड तयार होतं. ऑनलाईन अर्ज करणाऱ्यांसाठी प्रक्रिया थोडी वेगळी पण अधिक जलद असते. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या राज्याच्या अधिकृत समाज कल्याण विभागाच्या संकेतस्थळावर जावं लागतं. तिथे ज्येष्ठ नागरिक कार्ड किंवा वरिष्ठ नागरिक नोंदणी असा पर्याय दिलेला असतो. आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर ओटीपीद्वारे पडताळणी केली जाते. एकदा नोंदणी पूर्ण झाली की अर्ज फॉर्म उघडतो. या फॉर्ममध्ये सर्व माहिती काळजीपूर्वक भरावी लागते. नाव, जन्मतारीख, पत्ता आणि संपर्क क्रमांक ही माहिती आधार कार्डप्रमाणेच असणं फार आवश्यक आहे, कारण जर माहिती जुळली नाही तर अर्ज अडकतो किंवा नाकारला जाऊ शकतो. सर्व माहिती भरल्यानंतर आवश्यक कागदपत्रांचे स्कॅन अपलोड केले जातात आणि अर्ज सबमिट केला जातो.
अर्ज सबमिट झाल्यानंतर अनेक जण निष्काळजी होतात, पण हा टप्पा देखील तितकाच महत्त्वाचा असतो. अर्जाची स्थिती वेळोवेळी तपासणं गरजेचं आहे.
काही राज्यांमध्ये अर्ज मंजूर झाल्यावर डिजिटल कार्ड डाउनलोड करण्याची सुविधा दिली जाते, तर काही ठिकाणी कार्ड छापून थेट घरच्या पत्त्यावर पाठवलं जातं. त्यामुळे अर्ज करताना पत्ता अचूक भरणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा असतो की ज्येष्ठ नागरिक कार्ड मिळाल्यानंतर प्रत्यक्षात कोणते फायदे मिळतात? कारण फक्त कार्ड बनवून ठेवलं आणि त्याचा उपयोगच केला नाही तर त्याचा काहीच फायदा होत नाही. या कार्डच्या आधारे तुम्ही विविध सरकारी योजनांमध्ये स्वतःला ज्येष्ठ नागरिक म्हणून ओळख देऊ शकता आणि सवलतींचा लाभ घेऊ शकता. आरोग्य सेवांच्या बाबतीत हे कार्ड खूप उपयोगी ठरतं. अनेक सरकारी रुग्णालयांमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र रांगा, प्राधान्य सेवा आणि काही ठिकाणी उपचार खर्चात सवलत दिली जाते. यामुळे वृद्ध व्यक्तींना तासनतास रांगेत उभं राहावं लागत नाही आणि वेळेत उपचार मिळतात. प्रवासाच्या बाबतीतही हे कार्ड फायदेशीर आहे. बस, रेल्वे आणि काही ठिकाणी स्थानिक वाहतूक सेवांमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी सवलती दिल्या जातात. वेगवेगळ्या राज्यांमध्ये नियम वेगळे असले तरी ज्येष्ठ नागरिक कार्ड असल्यास ही सवलत मिळवणं अधिक सोपं होतं. अनेक ठिकाणी फक्त कार्ड दाखवल्यावरच तिकिटात सवलत दिली जाते. बँकिंग आणि आर्थिक सेवांमध्येही या कार्डचा मोठा उपयोग होतो. अनेक बँका ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगळे काउंटर ठेवतात, ठेवींवर जास्त व्याजदर देतात आणि कर्ज प्रक्रियेत काही अटी सुलभ करतात. कार्ड असल्यामुळे तुम्ही सहजपणे स्वतःला ज्येष्ठ नागरिक म्हणून सिद्ध करू शकता. इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ज्येष्ठ नागरिक कार्ड म्हणजे एखादी एकच योजना नाही, तर ते एक प्रवेशद्वार आहे. या कार्डच्या माध्यमातून तुम्ही अनेक योजनांमध्ये प्रवेश मिळवू शकता. म्हणूनच हे कार्ड सुरक्षित ठेवणं, त्याची प्रत जवळ ठेवणं आणि गरजेनुसार त्याचा उपयोग करणं फार आवश्यक आहे. अनेक ज्येष्ठ नागरिक असा प्रश्न विचारतात की या कार्डची वैधता किती काळासाठी असते? बहुतेक राज्यांमध्ये एकदा कार्ड मिळालं की ते आयुष्यभरासाठी वैध असतं. मात्र पत्ता बदलल्यास किंवा माहितीमध्ये काही बदल झाल्यास ती अपडेट करणं आवश्यक असू शकतं. त्यामुळे वेळोवेळी माहिती तपासणं चांगलं ठरतं. हा व्हिडिओ तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, तर तुमचं आयुष्य थोडं सोपं करण्यासाठी आहे. अनेक वेळा सरकार सुविधा देते, पण माहितीच्या अभावामुळे त्या गरजू लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. ज्येष्ठ नागरिक कार्ड ही त्याच प्रकारची एक सुविधा आहे, जी योग्य वेळी बनवली तर अनेक ठिकाणी उपयोगी पडते. आता हा व्हिडिओ संपवण्याआधी एक शेवटची विनंती. ही माहिती फक्त तुमच्यापुरती मर्यादित ठेवू नका. तुमच्या घरातील किंवा ओळखीतील ज्येष्ठ नागरिकांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा, कारण एका साध्या कार्डमुळे त्यांचं दैनंदिन आयुष्य अधिक सोपं आणि सुरक्षित होऊ शकतं. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वाचे सरकारी अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि कमेंटमध्ये लिहा की तुम्ही किंवा तुमच्या घरातील कोणी ज्येष्ठ नागरिक कार्डसाठी अर्ज केला आहे का? तुमचा प्रतिसादच पुढील व्हिडिओचा आधार ठरतो.